तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
उपोषणाचा एल्गार. बुलढाण्यात नागरी हक्कांसाठी आमरण उपोषण सुरू. आझाद हिंद संघटनेचा आवाज, अकरा समस्यांवर आंदोलकांचा आक्रमक पवित्रा. बुलढाणा, बावीस मार्च दोन हजार पंचवीस. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अकरा महत्त्वपूर्ण नागरी समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आजपासून आझाद हिंद शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सय्यद युसुफ यांनी जिजामाता स्टेडियम परिसरात आमरण उपोषण सुरू केले आहे.
जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे, महिलांना शौचालयाची, प्रसाधनगृहाची व्यवस्था करावी. यासह प्रमुख मुद्दा आमचा मुद्दा असा आहे की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनासाठी, आमरण उपोषणासाठी जी जागा अलाउड करून देण्यात यावी. ही जी जागा आहे या ठिकाणी उपोषणकर्त्यांना कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी उपोषणकर्त्यांना पिण्याचे पाणी नाही, शौचालय नाही, त्यांच्यावर वेळप्रसंगी हल्ला झाल्यास कोणतीही सुरक्षा या ठिकाणी नाही. म्हणून शहरवासियांच्या तर्फे बुलढाणा शहरातल्या आंदोलनकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागा अलाउड करून देण्यात यावी, मोजून देण्यात यावी, त्याची नियमावली मेमोरंडम बनवण्यात यावं. यासह जर तुम्ही जर वाहतुकीला अडथळा निर्माण होत असेल म्हणून तिथलं जर आंदोलन करताना इकडे बसवत असाल तर शहरात खुलेआमपणे अवैध धंदे, वरलीचे दुकानं सुरू आहे, त्याच्यामुळं वाहतुकीला अडथळा निर्माण होत नाही का, ते का बंद केल्या जात नाही? यासह जिल्ह्यातील अकरा ज्वलंत समस्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली. शासन प्रशासनाने अठ्ठेचाळीस तासात त्याची दखल घ्यावी, अन्यथा याच्यानंतर आम्ही आंदोलन तीव्र करू, हा इशारा आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला देतो.
सामान्य जनतेच्या न्यायहक्कांसाठी सुरू झालेले हे आंदोलन आता अधिक गती घेत असून प्रशासनाच्या कार्यप्रणालीविरोधात संतप्त आवाज बुलंद होत आहे. अवैध धंदे, महिला सुरक्षेपासून ते खोट्या गुन्ह्यांपर्यंत प्रश्न गंभीर. उपोषणामागे फक्त एक नव्हे तर अकरा गंभीर नागरी समस्या आहेत. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनांना बंदी हटवण्याची मागणी, जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करणे, महिलांसाठी सार्वजनिक शौचालयांची सोय, गहाळ झालेल्या बालकांचा शोध, वाढता क्राईम रेट कमी करणे, उपवनसंरक्षक कार्यालयातील गैरकारभार यासारखे मुद्दे आहेत. याशिवाय अनधिकृत रेती वाहतुकीवर कारवाई, सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल खोट्या गुन्ह्यांची मागे घेणे या मागण्यांवरही आंदोलक आग्रही आहेत. संघटनांचा पाठिंबा, आंदोलनास मिळाले व्यापक स्वरूप. या उपोषण आंदोलनास आझाद हिंद महिला संघटना, समाजवादी पार्टी, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना अशा विविध संघटनांचा सक्रिय पाठिंबा लाभला आहे. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे पाटील, प्रदेश महासचिव संजय येडोले, याकूब खा पठाण, समाजवादी पार्टी जिल्हाध्यक्ष शेख सईद, पिछडा वर्ग संघटना प्रदेशाध्यक्ष आणि सुरेखाताई निकाळजे, रमाई ब्रिगेड यांनीही उपोषणस्थळी भेट देत आंदोलनास समर्थन दिले. शासनाच्या दुर्लक्षामुळे तीव्र आंदोलनाची चेतावणी. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की अठ्ठेचाळीस तासात मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. मागण्या फक्त निवेदनापुरत्या मर्यादित न राहता शासनाने यावर तत्काळ निर्णय घ्यावा अशी आंदोलकांची मागणी आहे. या उपोषणाचे स्वरूप सामाजिक जागृतीचे असून प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जनतेचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न आहे. सामाजिक न्यायासाठी सुरू झालेल्या या लढ्याचा यशस्वी शेवट होईल का? बुलढाण्यात सुरू झालेले आमरण उपोषण आता राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय बनले आहे. हा संघर्ष फक्त मागण्या पूर्ण करण्यासाठी नसून लोकशाहीतील जनतेच्या हक्कांसाठीचा आवाज आहे. आता पाहावे लागेल, शासन याकडे गांभीर्याने बघते का की संघर्ष आणखी तीव्र होतो.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.